मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो समाज बांधवांचा महामोर्चा 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आंतरवाली सराटीतून मुंबईकडे रवाना झाला होता. आज 29 ऑगस्ट रोजी सकाळी मनोज जरांगे आणि हजारो मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सत्ताधारी पक्षासह विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात मनोज जरांगे यांना कोणत्या नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. अजित पवार हे सध्या सत्तेमध्ये सहभागी आहेत आणि राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत. तर त्यांच्या पक्षाकडून गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित तसेच माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे. तर पाथरी विधानसभा संघाचे आमदार राजेश विटेकर, राजू नवघरे वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे. तर शरद पवार यांच्या गटाकडून माळशिरस विधानसभाचे आमदार उत्तमराव जानकर, करमाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण आबा पाटील, तर बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनवणे आणि बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर धाराशिव लोकसभे मतदारसंघाचे खासदार आहेत. तर धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील आणि परभणी लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. तर शेतकरी कामगार पक्षाचे आमदार सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची ताकद पुन्हा एकदा या महाराष्ट्रात दिसून येत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.